की केंद्र सरकारच्या वतीनं राज्याच्या आणि केंद्रातल्या किती हजारो एकर जमिनी मोदी सरकारने थेट विकल्या. या महाराष्ट्रातल्या क्रीम पॉकेट मधल्या जमिनी रामदेव बाबा पतंजलीच्या नावावर किती हजारो एकर जमिनी आहेत, त्यांचे तुम्ही सगळे जिथं जिथं त्यांचं केंद्र आहे तिथं जाऊन बघा. महाराष्ट्रामधलं सांगतोय. श्री श्री रविशंकर असतील, आसारामच्या सुद्धा जमिनी आहेत, विसरू नका. मोठे मोठे त्यांचे ते आश्रम त्यांनी तयार केलेले आहेत. या जमिनी आल्या कुठून? हा पैसा आला कुठून? एका बाजूला सरकारच्या जमिनी विक्रीला काढल्या, संस्था विकल्या याच मोदी सरकारने. सरकारी निमसर संस्था, सरकारी निमसरकारी अशासकीय म्हणून ज्याला ज्याला मान्यता प्राप्त होते आणि डबघाईला आल्या म्हणून हजारो करोडो एकर जमिनी पडून आहेत. सगळ्या सरकारने भांडवलदारांच्या घशात घातल्यात. आहात कुठे? वक्फ बोर्डच्या जमिनी केंद्र सरकारला स्वतःच्या ताब्यात घ्यायच्या आहेत. वक्फ बोर्ड म्हणजे महाराष्ट्रातल्या असो किंवा देशातल्या सरकारी जमिनी गिळून टाकण्याचा कार्यक्रम. केंद्र सरकारचं धोरण हे जशा सरकारी जागा बिल्डरांच्या किंवा उद्योगपतींच्या घशात घातल्या तशाच वक्फ बोर्डच्या नावावर सगळ्या जमिनी गोळा करणार आणि विकून टाकणार. वक्फ बोर्ड म्हणजे मुस्लिमांचं सगळ्यात मोठं संस्था आहे, ज्या वक्फ बोर्डच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये हजारो एकर जमिनीमध्ये त्या त्या वक्फ बोर्ड कमिटीवर बसलेल्या नेत्यांनी प्रचंड करोडोची जमीन लाटली किंवा नावावर करून घेतली किंवा विकली. केंद्र सरकारचं मात्र वेगळ्या वेगळ्या धार्मिक स्थळांच्या जशा जमिनी असतात तशाच वक्फ बोर्डच्या लोकांनी दान दिलेल्या जमीन वक्फ बोर्डाकडे जमा असतात. त्या समी समितीवर सरकारचे लोक घुसवून सगळ्या जमिनी ताब्यात घेण्याचा त्या ठिकाणी प्रकार सुरू आहे. वक्फ बोर्ड म्हणजे जमीन सरकारची, जमीन महाराष्ट्रातली किंवा देशातली आणि ताबा वक्फ बोर्ड कमिटीचा.
केंद्राला हेच नकोय, केंद्राला सगळं आपल्या ताब्यात पाहिजे. हे फक्त मुस्लिमांच्याच बाबतीत आहे का? वक्फ बोर्डचा आता काही सुधारणा विधेयक संसदेमध्ये चर्चा केली जाणार आहे. महिलांना, मुस्लिम महिलांना त्याच्यामध्ये फार मोठ्या काही संधी मिळणार आहेत का? या आणि अशा सगळ्या विषयावर चर्चा होईलच, परंतु डोळा जमिनीवर आहे. कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या किंवा आपला पुढारी असू द्या, मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी जमात ही कधीच दुसऱ्याला काही मिळू देत नाही. याच प्रमुख विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त हे आपलं लाडकं युट्यूब चॅनल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, फॉलो करायला विसरू नका. संतोष शिंदे ऑफिशियल आपल्या सेवेसाठी, महत्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी तुम्ही पाठीशी असणं गरजेचं आहे, म्हणून सबस्क्राईब करा, फॉलो करा. भाजप सरकार अर्थात हिंदुत्ववादी सरकार म्हणून ओळखलं जातं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सध्या हिंदुत्ववाद्यांची सत्ता आहे आणि त्यांचं असं स्पष्ट मत आहे की या देशातला सगळ्यात मोठा शत्रू भाजपच्या दृष्टिकोनातून कोण असेल, अर्थात हिंदुत्ववाद्यांचा. भाजपला राजकारण करायचंय, ते थेट विरोध करत नाहीत, परंतु त्यांच्या सगळ्या वक्त्यांची धार्मिक विरोधाची भाषा असते. पण वक्फ बोर्डच्या निमित्तानं ती अजून बळकटी येणारी आणि ताकदीनं मांडणारी त्या ठिकाणी भाषा आहे. सगळ्या नेत्यांची वर्तणूक गाव गल्लीपासून दिल्लीपर्यंत धार्मिक विद्रोहीकरण, विद्रोपीकरण आणि वाद लावणाऱ्या परिस्थितीशी निगडीत आहे. सध्या पूर्वी हिंदू खतरे में असा आहे असं म्हणायचे, कारण हिंदूची सत्ता आली पाहिजे म्हणून. आता सतत मुस्लिमांना टार्गेट करून आता मुस्लिम खतरे में आहे अशी सुद्धा कुजबूज मुसलमानांमध्ये होते, नाकारता यायची काही गरज नाही. केंद्र सरकारचं धोरण हे अल्पसंख्याकांना डावलण्याचं आहे, दाबण्याचं आहे. खर तर सरकारने सगळ्या धार्मिक स्थळांचं राष्ट्रीयकरण करून सगळ्या धार्मिक स्थळांची जमीन असेल, पैसा असेल, गोळा होणारी सगळी काही स्थावर जंगम मालमत्ता असेल, त्याच्यावर थेट सरकारचाच हक्क असला पाहिजे आणि त्याच्यातून या राज्यातले, या देशातल्या लोकांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, याच्यावर खर्च केला पाहिजे. मग तो हिंदू असो, मुसलमान असो, शीख असो, पारशी असो, कुणीही असू द्या, ख्रिश्चन असू द्या, त्या सगळ्या धार्मिक स्थळावर वचक सरकारचा पाहिजे. वक्फ बोर्डावर आहे का? वक्फ बोर्ड कुणाच्या अंतर्गत चालतं? देशामधलं वक्फ बोर्ड हे केंद्र सरकारच्या अंतर्गत असतं आणि महाराष्ट्रातलं वक्फ बोर्ड हे त्या त्या राज्याच्या अंतर्गत संस्था आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र वक्फ बोर्डचं उद्घाटन जे स्वतःला सो कॉल्ड हिंदुत्ववादी समजतात असे एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचं उद्घाटन केलंय. माहित असू द्या, बऱ्याच भाजपच्या आणि शिंदे गटाच्या किंवा सरकारमधल्या लोकांना असं वाटतं की आम्ही शंभर टक्के प्युअर हिंदुत्ववादी आहोत. सोयी नसता. ज्या वक्फ बोर्डला तुमचा विरोध आहे आणि शिंदे गट असेल, भाजप गट असेल किंवा अजित पवार गट असेल, आता दिल्लीमध्ये वक्फ बोर्ड विधाय सुधारणा विधेयकाला पाठिंबा देणारी ही सगळी मंडळी, त्यातच कार्यालयाचं उद्घाटन करणारी सुद्धा हीच मंडळी. या सगळ्यांचं म्हणणं आहे की वक्फ बोर्ड कडे हजारो जमिनी आहेत आणि असा एक वक्फ बोर्डचा कायदा आहे, अशी कुजबूज आहे की वक्फ बोर्डला जर वाटलं की इथं गायरान जमीन आहे आणि ते सरकारची जमीन आहे, वक्फ बोर्ड लगेच त्या जमिनीवर ताबा मारू शकतं असं बोललं जातं. मग तिथं जर कुणी राहत असेल, भले ते अतिक्रमण असेल किंवा कुणी खरेदी केली असेल, वन विभागाची जमीन असेल आणि सरकारशी जर त्यांचे चांगले संबंध असतील तर थेट वक्फ बोर्डच्या जमिनी होतात. वक्फ बोर्ड कमिटीवर जे जे मुस्लिम नेते त्याच्यावर नियुक्त केले जातात, आजपर्यंत धाराशिव मधील वक्फ बोर्डची जी जमीन आहे ती शेकडो एक एकर जमीन त्यावेळेचे सन्माननीय ट्रस्टी जे होते त्यांनी काय कागदामध्ये घोटाळा केला आणि विकली गेली. पुण्यामध्ये सुद्धा अशीच कुंभारवाड्याच्या शेजारी वक्फ बोर्डची जमीन आहे. आता जे शिंदे गटात माझे आमदार गेलेले आहेत त्यांच्या पत्नीच्या नावावरती जमीन आहे, त्यांचा सुद्धा वादाचा तो विषय आहे, कदाचित भविष्यात अडचणीत येतील म्हणून त्यांनी विरोधी पक्ष सोडून आता सत्ताधारी पक्षासोबत गेले. शेवटी सुरक्षा कवच सत्तेचं पाहिजे. अशी शेकडो उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आहेत. समजा तुम्ही मुस्लिम असाल आणि तुम्हाला तुम्हाला असं वाटलं की आपल्या संपत्तीचा काही वाटा आपल्याला आपल्या धर्मासाठी धार्मिक काम म्हणून भेट द्यायचा आहे, एकदा तुम्ही दिलेली जमीन, एकदा तुम्ही दिलेलं घर किंवा एकदा तुम्ही दिलेला पैसा हा एकदा वक्फ बोर्डला दिल्यानंतर संपूर्ण त्याच्यावर अधिकार वक्फ बोर्डचा असतो.
बऱ्याच जमिनी अशा आहेत की सरकारी जमिनी आहेत, परंतु ताबा या लोकांचा आहे. आणि मी मगाशी कायद्याचं उदाहरण दिलं, वक्फ बोर्डच्या जमिनीवर मग त्यांचीच लोक बसून अख्ख्या जमिनी, कारण तिथं पर्सनल मुस्लिम लॉ बोर्ड असल्यामुळं, त्यांच्या स्वतःचे कायदे असल्यामुळं मुस्लिम दुसऱ्या कायद्याला अजिबात जुमत नाही, जुमानत नाहीत, अशा पद्धतीची सुद्धा चर्चा आहे. जसं त्यांच्या धर्मामध्ये जन्माला या मातीतच येतो आणि मरणानंतर सुद्धा याच मातीत पुरला जातो, तसं जमिनीवर किंवा जमिनीशी निगडीत स्थावर मालमत्तेवर एकदा दिलेली संपूर्ण संपत्ती, पैसा, स्थावर असो किंवा जंगम असो, वक्फ बोर्डची कमिटी ठरवते नंतर त्याचं काय करायचंय. अशी हजारो एकर जमीन या महाराष्ट्रामधली, चर्चा आपण महाराष्ट्रामधली करतोय, ही लाटली गेली, विकली गेली, त्याच्यात आर्थिक भ्रष्टाचार झाला, घोटाळे झाले, चौकशा सुरू आहेत, बऱ्याच जणांना त्या वक्फ बोर्ड कमिटीवरून सुद्धा हटवलं गेलेलं आहे. म्हणजे या सगळ्या जमिनी ज्या आहेत त्याच्यावर खास करून मोदी सरकारचं, नरेंद्र मोदी साहेबांचं, देशाच्या प्रधानमंत्र्यांचं लक्ष आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि भाजप, आर एस एस त्यांची सगळी लोक एका बाजूला धार्मिक विरोध करायचा आणि दुसऱ्या बाजूला आपण एकच आहे, मुस्लिमांचा डीएनए सुद्धा आपलाच आहे, अशी भाषा मोहन भागवतांनी केली होती. अशी भाषा डीएनएची किंवा रक्ताच्या नात्याची सोयरिकीच्या वेळेसच होत असते असं माझं ठाम मत आहे. ते आता कोण करणार आहे, काय करणार आहे हा संशोधनाचा विषय. वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकावर चर्चा बिलकुल झाली पाहिजे, करणारच आहेत, परंतु असा गैरसमज सुद्धा प्लान केला जातो त्याच्यात मुस्लिम महिलांना फायदा होणार आहे. काय फायदा आहे? सगळ्या धार्मिक संकल्पनेनुसार महिलांना शूद्रच वागणूक दिली जाते, मग तो हिंदू असो, मुस्लिम असो किंवा अजून कुठलाही धर्म, प्रत्यक्षात त्यांना कुठेही तसं मानाचं स्थान नाही. तीनदा नुसतं तोंडाने तलाक म्हणलं तरी संसार मोडतो, इतकी भयानक घटना याच मुस्लिम धर्मामध्ये महिलांनी सहन केली.
परंतु मला संशय वेगळ्या गोष्टीचा आहे. राहुल गांधींच्या बोलण्यातून आलं किंवा इंडिया आघाडीच्या किंवा बऱ्याच नेत्यांच्या बोलण्यातून आलं, वक्फ बोर्ड विधेयकावर दुरुस्तीची चर्चा करत असताना कायदा केल्यानंतर, कारण बहुमत त्यांचं आहे, पूर्वी भाजपची मोदीची सत्ता होती, आता एनडीएची सत्ता आहे. मोदी साहेबांना इतरांना सुद्धा आता अंजरावं गोंजरावं लागतंय, हे त्यांच्यासाठी चांगली वाईट गोष्ट आहे, हे त्यांच्या मनालाच माहिती. परंतु ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा पासून मोदी साहेब सत्तेवर आले, मोदी सरकार सत्तेवर आलं, भाजपवाले सत्तेवर आले, माझा थेट आणि जाहीर प्रश्न आहे की केंद्र सरकारच्या वतीनं राज्याच्या आणि केंद्रातल्या किती हजारो एकर जमिनी मोदी सरकारने थेट विकल्या, बड्या बड्या उद्योगपतींना दिल्या, त्यांच्या वाटेल त्या संस्थेला दिल्या. माझा ठाम विश्वास आहे आर एस एसच्या नावावर किंवा तिजोरीमध्ये हजारो कोटी रुपये या संस्थांच्या गडबडीमधून झालेले असावेत आहेत. आर एस एस वाल्यांनीच राम मंदिराच्या बांधणीच्या मुद्द्यावर स्वतंत्र संस्था आर एस एस ची स्थापन केली, पॅरलल त्याचे ट्रस्ट नेमले, सगळे आर एस एस चे लोक आहेत आणि सगळा पैसा गोळा केला. लोक मदत करणार, बिलकुल करणार, पण लोकांना तिथपर्यंत त्या बाजून आणणं सुद्धा तितकं महत्वाचं आहे. ते मोदीजींनी आणलं. तुम्हाला साधं एक उदाहरण सांगतो. या महाराष्ट्रातल्या क्रीम पॉकेट मधल्या जमिनी रामदेव बाबा पतंजलीच्या नावावर किती हजारो एकर जमिनी आहेत, त्यांचे तुम्ही सगळे जिथं जिथं त्यांचं केंद्र आहे तिथं जाऊन बघा. महाराष्ट्रामधलं सांगतोय. श्री श्री रविशंकर असतील, आसारामच्या सुद्धा जमिनी आहेत, विसरू नका. मोठे मोठे त्यांचे ते आश्रम त्यांनी तयार केलेले आहेत. या जमिनी आल्या कुठून, हा पैसा आला कुठून? एका बाजूला सरकारच्या जमिनी विक्रीला काढल्या, संस्था विकल्या याच मोदी सरकारने. सरकारी निमसर संस्था, सरकारी निमसरकारी अशासकीय म्हणून ज्याला ज्याला मान्यता प्राप्त होते आणि डबघाईला आल्या म्हणून हजारो करोडो एकर जमिनी पडून आहेत. सगळ्या सरकारने भांडवलदारांच्या घशात घातल्यात. आहात कुठे?
तशाच पद्धतीनं ज्यावेळेस वक्फ बोर्ड दुरुस्ती केली जाईल आणि तिथं भाजपवाले काही लोक तिथं त्या समितीवर घालतील, कारण वक्फ बोर्डची समिती सुद्धा इतर धर्माचे लोक सुद्धा घ्यावेत म्हणून सरकारच्या विचाराधीन आहे. याचबरोबर त्या जशा जमिनी विकल्या गेल्या, हे का विकणार नाहीत वक्फ बोर्डच्या सुद्धा जमिनी? कारण सगळ्यांची डोळे नजरा लागून आहेत. चांगल्या क्रीम पॉकेट मधल्या जमिनी म्हणल्यावर सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटणारच आहे. शंभर टक्के वक्फ बोर्डाने इथल्या जमिनीत लाटल्या, ताब्यात घेतल्या आणि काही दिवसापूर्वी केलेलं अतिक्रमण नंतर त्याचं धार्मिक स्थळात त्यांच्या रूपांतर करतात, नंतर मोठ्या मोठ्या धार्मिक पर्यटन केंद्रामध्ये त्याचं रूपांतर होतं. त्या सगळ्या जमिनी जर सरकारी असतील किंवा बोर्डाच्या, कारण शेवटी बोर्ड हे शासनाच्याच अंतर्गत येतं, जसं वेगवेगळी महामंडळं असतात त्याच पद्धतीनं या सुद्धा जमिनी का लाटल्या जाणार नाहीत? आणि मग त्या जमिनीवर जर सरकारचा डोळा असेल, धर्माच्या नावावर वातावरण गरम करायचं आणि घुसखोरी जमिनीवर करायची आणि सगळं छापायचं, हा यांचा राष्ट्रीय कार्यक्रम होणार आहे अशी सुद्धा माझ्या मनात शंका आहे. पण या वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकाच्या निमित्ताने एक गोष्ट माझ्या मते झाली पाहिजे, जेवढ्या वक्फ बोर्डच्या जमिनीच्या चौकशा सुरू आहेत, न्यायप्रविष्टी बाब आहेत, त्या सगळ्यांची परत फेर तपासणी करून जर शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या जमिनी असतील, शासनाच्या जमिनी असतील तर त्यांना परत वापस हँडओव्हर केल्या पाहिजेत. पण जर त्याच्यावर दुसऱ्यांचा ताबा असेल तर तो ती बाब लक्षात घेऊन त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे असं वाटतं. बाकी विधेयकावर काय चर्चा होते चर्चा करू. वक्फ बोर्ड या विषयावर मी आता क्रमशः बरीच पोलखोल करणार आहे. प्राथमिक व्हिडिओ होती, त्याच्यामुळं चांगलं असेल त्याला चांगलंच म्हणेल, वाईट असेल त्याला फाडून त्याचा जो जातीवादी भुरका असेल तो सुद्धा महाराष्ट्रासमोर देशासमोर ठेवण्याचा हा संतोष शिंदे प्रयत्न करणार आहे. संवैधानिक पद्धतीनं कायदेशीर बाजू मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण सोबत राहावं आणि हा व्हिडिओ असाच जास्तीत जास्त पाहावा, शेअर करावा एवढीच विनंती आहे. पण कुणाच्याही जमिनी हक्काच्या कुणी जर ताबा मारत असेल आणि लुटत असेल सहन केलं जाणार नाही. भूमिपुत्राचा आहे, भूमिपुत्रांनाच मिळालं पाहिजे. जय शिवराय.